तर नमस्कार मंडळी, तर मी आज चाललेलो आहे तुळजापूरला आणि मी आत्ता थांबलेलो आहे बसची वाट बघत, ते पण आमच्या गावातल्या हॉस्पिटलजवळ. आणि कसं झालं आहे, गावात म्हणजे बस येते, पण ते आज लवकर गेले असल्यामुळं आता बस टायमिंगला असते नाही का, तासाला तासाला बस, त्याच्यामुळं बस काय मला भेटली नाही. पण मी आता टू व्हीलर वगैरे त्याची वाट बघत बसतो आणि गावाकडं असंच असतं आहे. तर मी आता सरकारी हॉस्पिटलजवळ थांबलेलो आहे आणि आमच्या गावातलं हॉस्पिटल आहे मोठं, बघू शकता. तर आता मी तुळजापूरला निघतोय, बघू काय कोण म्हणजे कोणाची टू व्हीलर वगैरे येते का कोणा, किंवा आपल्याला काय टमटम वगैरे भेटते का. आणि जाऊया डायरेक्टली आता आपण तुळजापूरमध्ये आणि तिथला म्हणजे आपण देवीचं वगैरे दर्शन घेऊया तिथं जाऊन. आणि व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो मी मंदिर कसं आहे आणि तिथला परिसर वगैरे कसा आहे तो. तर फायनली आपण आता माळंबऱ्यामध्ये आलो आहे. तर माझा मित्र होता तो गेला आहे, राजेश शेखर, त्यांनी मला गाडीवर सोडलं इथपर्यंत. आता इथून मला बस भेटेल आणि बसने मी डायरेक्टली तुळजापूरकडे निघतोय. तर जाऊया आता इथून बघू बसने तुळजापूरपर्यंत किंवा अजून काय दुसरं भेटते त्यांनी. पण फायनली आता आलेलो आहे तुळजापूरमध्ये. बस मला भेटली होती पण टाईम भेटला नाही त्याचा ब्लॉग काढायला, कारण की गर्दी जेवढी होती बसमध्ये. तर आता आपण बस स्टॉपला आहे तुळजापूरच्या. तर तुम्हाला दाखवतो बॅक साईडने किती गर्दी आहे आज. हे पाहू शकता तुम्ही, आज गर्दी भरपूर आहे. आणि आता आपण मंदिराकडे जाणार आहे तिथून. आता मंदिराकडे चाललेलो आहे आणि बहुतेक आज म्हणजे ट्रॅफिक मला सगळ्यात जास्त वाटलं, कारण की आज सोमवार असल्यामुळं, नाही नाही सॉरी, हां रविवार असल्यामुळं जास्त गर्दी आहे असं वाटायला लागले. पण आज मला पण माहीत नाही काय आहे ते. तर आता आपण जाऊया तिकडे मंदिराकडे. खूप दिवसानंतर तुळजापूरला मी उतरलेलो आहे. म्हणजे तसं येतोच मी गावाकडे आल्यानंतर सारखं, पण दिवाळीनंतर फर्स्ट टाईमच आत्ता मी इकडे आलेलो आहे. तर एक 6-7 महिन्यानंतर मी तुळजापूरला उतरलो. आणि तर दादाचा मोबाईल उचलून दिला, पण दादाने काही thank you बोलला नाही आपल्याला, असं तर काय हरकत नाही. आणि आपण डायरेक्टली आता मंदिराकडे निघूया. इथून 1.5 किलोमीटर आहे नवीन स्टँडपासून. ते नवीन आहे आणि पहिलं होतं ते जुनं तिकडं होतं, पण आता हे नवीन बनवल्यामुळं तिथंच गाड्या पूर्ण थांबतात, पुणे, सोलापूर, लातूर वगैरे. आणि जुन्या स्टॉपचं बांधकाम चालू असेल बहुतेक, त्याच्यामुळं. आणि जाऊया आपण डायरेक्टली मंदिराजवळ आणि तिथे गेल्यानंतर व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू, कारण की व्हिडिओ काढायला भेटेल का नाही माहीत नाही आतमध्ये, पण गुपचूप काढण्याचा ट्राय करू आपण सायलेंटमध्ये आणि सायलेंटमध्येच टाकून देऊ आपण व्हिडिओ. तर निघूया आता मंदिराजवळ जाऊया. तर आपण आलो आत्ता मंदिराजवळ फायनली आणि आज गर्दी भरपूर आहे इथं पण मंदिराला आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. तर हे पाहू शकता तुम्ही तिकडं तर गर्दी भरपूर झालेली आहे आणि छान असं यांनी नियोजन केल्यावरती सावली वगैरे केलेलं आहे, कारण की भरपूर भाविक येतात आणि उन्हाळा चालू आहे म्हटल्यानंतर आता ऊन खूप आहे, कारण की आमच्याकडं मराठवाड्यात भरपूर ऊन असतं आणि आपलं तुळजापूर आहे म्हटलं तर सगळ्याला माहिती आहे ऊन किती असतं ते, कारण की तुळजापूर आणि त्याच्या आसपासच्या गावात तिथं भरपूर असं ऊन आहे. तर आतमध्ये जातो आता मी. तर कसं आहे, मी जास्त फिरतो त्याच्यामुळं व्लॉगिंग घ्यायला आपल्याला आवडतं आणि त्यात आज तुळजापूरला आलं म्हटल्यानंतर दर्शन तर घेतलंच पाहिजे. आणि भाविकांची भरपूर अशी गर्दी आहे इथं की तुम्ही पाहू शकता. थांबा दाखवतो. बहुतेक आता उन्हाळा सुट्ट्या लागल्या त्याच्यामुळं सगळेजण इकडे जायला लागले दर्शनासाठी. आणि माइंड ब्लोईंग, भरपूर दिवसानंतर असं मला बघायला भेटलं की बाबा जास्त गर्दी आहे, कारण की आमच्या इकडं दसरा, सोमवार, शुक्रवार, मंगळवार असं भरपूर गर्दी असते. पण ह्यावेळेस आता उन्हाळा सुट्टी असल्यामुळं भरपूर भाविक इथे येतात दर्शनासाठी वगैरे. आणि तसं दसऱ्यामध्ये तर फुल गर्दी असते, कारण की दसऱ्यामध्ये तुम्हाला दर्शनसुद्धा भेटायला पूर्ण दिवस दिवस जातो. कधी जे लवकर येतील त्यांना लवकर भेटलं जातं. तर आता आपण आलोय मंदिराच्या बरोबर एकदम जवळ. तर दाखवतो एकच मिनिट. तर तुम्ही समोर आता मंदिर आहे आई तुळजाभवानीचं आणि आपण आता आतमध्ये निघतोय दर्शनासाठी. तर चप्पल वगैरे कुठं सोडायचं याचं नियोजन लावूया आपण आणि मग तर आता आपण चाललेलो आहे इकडं शूज सोडण्यासाठी आणि आपल्याला जायचं दर्शन घेण्यासाठी इकडल्या साईडला. तर शूज कुठं सोडतात ते बघूया. आणि इकडं भरपूर
अंदर से आ रहे हैं क्या? अंदर जाके आ रहे हैं क्या?
नाही नाही, जाने वाला. तर म्हणजे बाहेरनं पण बाहेरच्या राज्यातनं पण भरपूर जण येतात इथे गर्दी म्हणजे दर्शन घेण्यासाठी. आणि संपला विषय, <laughs> इथं आपल्याला हाकलून लावलेला आहे. इकडं स्टँड फुल झालं आहे, आता तिकडल्या स्टँडला जावा म्हणे चप्पल ठेवायला. आता अवघड धंदा झाला आहे. बघू इकडं कुठे भेटते का स्टँड वगैरे. तर नाहीतर आपण एखाद्या जे विकतात पेढे वगैरे त्यांच्यापाशी ठेवूया जाऊन डायरेक्टली, कारण की त्यांच्याकडे पण राहते सुरक्षित, असं काय विषय नाही. बाकी चप्पलचं काय टेन्शन नाही, पावसाळा असतं तर सोडून दिला असता विषय, पण उन्हाळा आहे त्याच्यामुळं पाय लय तापतात आणि चटके खाण्याची क्षमता आपल्याकडे नाही आता एवढी,
असं आहे की नाही?
म्हणून आपण डायरेक्टली आता एका साईडला जाऊया कुठंतरी आणि तिथं शूज वगैरे ठेवूया. आणि बहुतेक बॅग अलाउड नाही का माहीत नाही आहे, पण बघू आपण जाण्याचा प्रयत्न करूया आतमध्ये. तर बघूया चप्पल वगैरे कुठे ठेवता भेटते, ठेवायला भेटते का काय. तर फायनली आपण आता पेढे वगैरे घेतलेले आहेत त्यांच्याकडून, सॉरी
हे नाही बाबा.
त्या काकांकडून. आणि शूज आता सोडून आपण चाललेलो आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. थांबा एकच मिनिट. बॅग चालते का आतमध्ये? काय नाही आहे, त्यात फक्त पुस्तकच आहे वाचण्याला, दुसरं काय नसतं माझ्याकडे.
काय नाही,
धन्यवाद. आल्यावर देऊ का लगेच?
पैसे देऊन जा.
बरं, तर पैसे देतो मी यांना. एकच मिनिट थांबतो जरा, पैसे देतो. चप्पल ठेवून आता आपण डायरेक्टली निघतो आतमध्ये. तर बॅग घेऊन जा म्हणले का, कारण की आपल्याला काय नाही आहे, त्यात पुस्तकं फक्त आहेत वाचण्यासाठी आणि आपल्याला पुस्तक वाचायला आवडतं, त्याच्यामुळं आपण सोबत घेऊन फिरत असतो. आणि जेवढा प्रवास कराल तेवढं मला पुस्तकं वाचायला पण मजा येते, कारण की लांब असेल तेवढं एक पुस्तक माझं पूर्ण पार होतं जास्त घरी. तर त्याच्यामुळं पुस्तकं मी कंटिन्यू बॅगमध्ये घेऊन फिरत असतो. आणि आता मी जवळ आलो आहे, आता मंदिराच्या आतमध्ये जातो आहे, बघू आता काय होतं कसं आहे. आणि इकडं बहुतेक तर आता सगळे सावलीला बसून जेवण वगैरे करतात. छान असं नियोजन केलेलं आहे आणि आपल्या तुळजापूरमध्ये म्हणजे खूप सुंदर असं नियोजन करतात, काय विषय नाही.
काय महाद्वार समोर.
तर खूप सुंदर असे डेव्हलपमेंट आहे आपल्या इकडे, काय विषयच नाही. आपला विषय सगळा विषय हार्ड करून चालला आहे. आणि आता जातोय आणि पायाला लई चटके बसायला लागलेत, लईच ऊन पडले तिथं, त्याच्यामुळे. आणि आता मी आलो आहे बरोबर मंदिराच्या द्वाराजवळ. इथून आतमध्ये ते पाहू शकता. आता मोबाईल आपण म्यूट करून आतमध्ये जाणार आहे, म्हणजे बंद करणार आहे. पाच 10 मिनिटं कसा विषय काय बघू, कारण की आतमध्ये अलाउड आहे का नाही व्हिडिओ करायला, बहुतेक तर नसलच, पण आपण सायलेंटमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया आतमध्ये जाऊन.
जेवढी पुढे गर्दी आहे तेवढीच मागं पण गर्दी आहे आणि फुल म्हणजे अशी गर्दी आहे आज. आज नरसिंह जयंती आहे, तर नरसिंह जयंती आहे त्याच्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. आणि त्यात आज रविवार आहे आणि मुलांना सुट्ट्या पण लागल्यामुळं आणि प्रॉपर आपण ब्लॉग म्हणजे हे घेतो ना भाई. ते हा भाऊ इथं गाठ पडला आपल्याला. ए, घेतला रे भाई. ठीक आहे. तर आज गर्दी इथं भरपूर आहे आणि आतमधला व्हिडिओ फक्त नॉर्मली सायलेंटमध्येच घेतलेला आहे. आणि गर्दीतनं बाहेर निघायचं म्हटल्यानंतर आता हा अवघड झाले, अडकून बसल्यागत झाले आतमध्ये. आता बघू किती वेळ लागेल काय माहिती. आणि मागं पण भरपूर जण ओरडतात की बाहेर लवकर लवकर पुढे चला चला म्हणून, आणि कोणी सरकत नाही, सावकाश सावकाशच चालतंय. त्याच्यामुळे अरे यार, हे सगळे आता नाही दर्शनासाठी आले का? हा, चला एकदा काहीतरी घोषणा द्या की कोणतरी. नाही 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 नाही. जय भवानी, जय भवानी. अरे वा, सदानंदीचा उदय उदय, येळकोट येळकोट घे. चला, आपला विषय <laughs> अशा प्रकारे गोष्ट झालेली आहे. VISHNUMALI7991. तर आता आपण बाहेर निघतो इथून, कारण की सगळे उकाड्यामध्ये सगळे गरम झाले.
चला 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 पुढे चला.
आणि कळंबवरून आले का? अरे वा, क्या बात आहे. सगळे आता कळंबवरून आल्यात आणि बाकीचे म्हणजे मग जे गाठ पडले ते बाहेरच्या राज्यातून आले होते. तर भरपूर असे म्हणजे भाविक मला भेटायला आलेले आहेत. येता जाता प्रत्येकाला ब्लॉगमध्ये घेतलेला आहे मी. तर फायनली आपण गर्दीतून बाहेर निघलेलो आहे आणि आता जातोय आपण समोर तिकडे, म्हणजे आता शूज वगैरे घेऊन घरी जातोय. चला, thank you. चल, तर हे फायनली सगळे ब्लॉगमध्ये आलेले आहेत. तुझं नाव काय?
तुझं राजवीर. राजवीर माझ्या भाच्याचं नाव आहे. चालेल. आणि बाकीचे सगळे तुमचे वडील वगैरे पण हां मध्ये गेलेत, अजून कोणी आलं नाही दर्शन घ्यायला. पण सगळ्यांनी एकाच ठिकाणी थांबा, म्हणजे कसं हलवू नका जास्त, बाहेर असं फिरू नका, कारण की मोबाईल वगैरे नसेल तर सापडणार नाही तुम्ही. ऐकलं? ठीक आहे, चालेल, जाऊ का? चल. तर
सायले.
फायनली आपण आता जातोय आता आपल्या शूजच्या ठिकाणी. आणि एकच मिनटं, शूज घेऊन आपण आता पुढे निघणार आहे पुढल्या गावाला, मंगरुळला. आणि खूप गर्दी आज नरसिंह जयंतीमुळं. तर मला माहीत नव्हतं काय होतं नेमकं, कशामुळे गर्दी पडली ती. तर तिथं आल्यानंतर कळालं की आज नरसिंह जयंती आहे, तर त्याच्यामुळं भरपूर अशी गर्दी आहे. आणि मी म्हणजे आतमध्ये जास्त गेलोच नाही दर्शनासाठी, तर बाहेरनंच फक्त मी म्हणजे असं गोल राऊंड दर्शन घेतलेलं आहे. आणि तसंच मी आता निघतोय पुढे, मला मंगरुळला जायचं आहे, पुढे गाव आहे तिकडे. तर आधी आपण शूज घेऊया आणि पुढे आपल्या वाटेने जाऊया निघून. थांबतो जरा मी इथं, कारण की भरपूर ऊन बिन लागायला लागले, कारण की पाऊस येण्याची शक्यता जास्त दिसते, कारण की आभाळ पण आलेला आहे आणि मला पुढल्या गावाला पण जायचं आहे. तर तिकडं जास्त तिकडल्या गावात व्हिडिओ बनवू शकणार तर नाही आहे. तर शूज वगैरे आता लिहून मी निघतोय पुढे आपल्या गावाकडे. आणि असा विषय झाला की पूर्ण गाळ पडून गेलो मी इथं, कारण की ऊन वरनं भरपूर होतं आणि आतमध्ये गर्दी, आणि जसं आज जायला वाट सुद्धा नव्हती. आणि कसं झालं आहे, आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता, म्हणून मी ब्लॉग फक्त सायलेंटमध्ये बनवलेला आहे आतमधलाच. बाकीचा तर मी <laughs> माझ्या नादानेच आपला बोलत बोलत बनवलेला आहे. आणि आता निघतोय पुढे मी. गर्दी आज भरपूर असल्यामुळं पूर्ण पिट्टा पडला आपला <laughs> असं म्हणलं तर चालेल. तुळजापूरमध्ये आणि तुळजापूरमध्ये आल्या आल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. तिकडून येणारं सोलापूर रोड आहे, ते समोरून येणारं सोलापूर रोड आहे. आणि वरती आल्या आल्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. आणि खूप छान असं स्मारक बांधलेलं आहे, म्हणजे अत्यंत मनाला भिडणारं असं स्मारक आहे. आणि इकडून पुढे जायला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी इकडून रस्ता आहे पुढे.
तर मी परत एकदा महाराजांचं दर्शन करण्यासाठी <laughs> रिटर्न आलो आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन. आणि इकडल्या साईडने मी आता समोर जातो आता माझ्या गावाकडे, जिथं माझे चुलत भाऊ वगैरे राहतात, त्यांना भेटण्यासाठी. तर आता बस स्टॉपवर न जाता आपण टमटमकडे जाऊया, तिथून लवकर आपल्याला काय भेटते हे बघूया. कारण की जेवढं लवकरात लवकर जाईल तेवढं बरं वाटेल मला, कारण की ऊन खूप आहे आज. आणि असं झालं आहे किस्सा की मी टोपी डायरेक्टली घरी ठेवून दिली आणि त्याचाच हा परिणाम आहे माझ्यावर आज. कारण की हे कसं झालं आहे, चिखलात दगड टाका सोडून डायरेक्ट चिखल आपल्या अंगावर उडलेला आहे, असल्यातला विषय झाला आहे. कारण की म्हटलं कशाला ऊन बिन लागते, आपण सावली जाणार आहे, मस्तपैकी दर्शन 5 मिनिटात होईल. पण असा काही झालं नाही, कारण की दर्शन तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये, खूप गर्दी म्हणजे खूप गर्दी होती आज. आणि माझा पार पिटा पडलेला आहे त्यातनं. त्यात आता मी निघतोय गावाकडे, वाट लागली आहे सगळी. तर आता कुठंतरी आपण थंड बिंड पिऊया आणि मग पुढे गावाकडे आपण रवाना होऊया. तर फायनली आपण खायला घेतलेलं आहे थंड आणि इथं आपला हे छोटा हत्ती लागलेला आहे. काय आपलं छोटा हत्ती म्हणतो त्याला, क्लोजर, हां क्लोजर आहे, टमटम मला चालू ते लागलेलं आहे. आणि त्याच्यात बसून आपण आता मंगरुळला जाणार आहे. तर डायरेक्टली मला बहुतेक टाईम लागेल आणि तो निघेल पॅसेंजर वगैरे भरल्यानंतर, तोपर्यंत आपण त्याचा आस्वाद घेऊ आणि मग बसून निघूया. तर फायनली मी आलेलो आहे घरी. टमटममधनं उतरलो होतो, पण मी व्हिडिओ काढला नाही, कारण की बहुतेक तिथे काहीतरी झालेलं गोंधळ दिसतं, त्याच्यामुळे मी जास्त काय व्हिडिओ घेतला नाही. आणि इकडं आलो, आता घरी आलेलो आहे. हा माझा सक्का भाचा आहे, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, सख्या चुलत बहिणीचा. तर हा सुट्ट्याला गावाला आला आहे आणि मला म्हणते मला लई वाटलं होतं म्हणून मी आलो. आणि हा इकडे बस इथे, हा माझा सक्का चुलत भाऊ आहे लहान. अजून एक आहे ह्याच्यापेक्षा मोठा, तो तिकडे गेलेला आहे, बहुतेक कुणाची तरी मयत झालेलं आहे तिकडे. फायनली मी गावाकडून आलेलो आहे आता तुळजापूरकडे. हा माझा चुलत भाऊ आहे, जो मला दुसरा दाखवला चुलत भाऊ, त्याचा मोठा भाऊ आहे, हा त्याचा मित्र आहे. तर हे दोघं मला सोडायला आले होते. आणि आता तुळजापूरमध्ये फुल पाऊस झालेला आहे आणि मी पण घरी निघतोय. तर ब्लॉग इथंच एंड करतोय, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि इंस्टाला पण आपल्या फॉलो करा सगळ्यांनी. चला.